जे घडवलं तुमचा वेळ संपल्यानंतर मी आंबेडकर साहेबांना सुद्धा फोन लावणार आहे हॅलो राज राजा आवाज येतोय ना मी प्रथम तुम्हाला मुजरा करते राज मला जाणीव आहे राज की आपण खूप बिझी आहात पण खूप महत्वाचं बोलायचं होतं राज मी या स्वराज्यातील एक छोटासा मावळा जाणून बोलत आहे राज राज या देशात सगळं बेताल सुरू राज आणि महाराष्ट्राचा तर विचारूच नका इथं तीन तीन वर्षाच्या मुलीवर अन्याय अत्याचार होत आहेत मेडिकल कॉलेज मध्ये डॉक्टरीच शिक्षण घेणाऱ्या मुलीवर सुद्धा अत्याचार होत आहेत राज नेते मंडळी मात्र दिवाच्या गाडी मध्ये बसून नुसतं इकडून तिकडं फिरतायत राज शेतकरी तर हवालदिल झालाय राज घराच्या दाराला बावली जा। लटकावी तस झाडाला माझा शेतकरी लटकायला लागलाय राज आपल्या लेकरांना परक करून चाललाय राज आणि तुमचा मावळा दारूच्या नशेमध्ये आपलं आयुष्य उद्ध्वस्त करतोय राज सत्तर वर्षाचा बाप तीस पस्तीस वर्षाच्या मुलाच्या चितेला आग लावतोय राज दारू साठी आपल्या बायकोचा सा सौदा करायला निघालाय राज राजा तुम्ही जास्त दिवस जगला नाही तो बत्तीस वर्षात कधी कोणा झुकला नाही सत्तेसाठी कुर्चीसाठी हार पत काढली नाही तुम्ही राज कधी ना कधी लाचारी ऐकली नाही ना कधी स्वाभिमान गमवला नाही राज अहो भारतर कायदे मंत्री आंबेडकर साहेब माझा आवाज येतोय का दिवसाढवळ्या लोकांचे जातात सत्याच्या माझा पोटी तर कायद्याचा गळा घोटला जातो साहेब गळा अरे कुठं नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र मी सुद्धा तेच म्हणतोय